नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांचे लाडके, डेडिकेटेड टू कॉमन मॅन, ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये जे नाव केलं ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आज आपल्या कार्यक्रमाला आलेत आणि आपला आशीर्वाद त्या आपल्याला द्यायला आलेत. तर जोरदार टाळ्याने साहेबांचा आपण सत्कार करायचा आहे. साहेब, दोन हजार सतराला जेव्हा तुम्ही मंत्री झाले होते तर तेव्हा संपूर्ण या समाजाने घोडबंदरमध्ये मोठा कार्यक्रम करून आणि त्यावेळी तुम्ही आशीर्वाद दिला होता आपल्या मॅडमला आणि तुम्हाला सत्कार केला होता आणि तिथून तुम्ही थांबले नाही मुख्यमंत्री म्हणून आणि आज उपमुख्यमंत्री म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये तुम्ही घर केलेलं आहे आणि हे कोणीच काढू शकत नाही. हो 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 सगळे हे मराठी समजतं ना? आणि साहेब, या समाजामध्ये चाळीस लाख सभासद आहे आणि या सर्वांचा प्रेम तुमच्यावरती आहे. एक साहेबांबरोबर मी सुद्धा किसननगरला होतो आणि साहेबांचा जो प्रवास आहे, एक साधा कार्यकर्तापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि आज दिल्लीमध्ये जाऊन सुद्धा साहेबांनी नाव केलेलं आहे, ते आपल्या सगळ्यांचे आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब.